भाजपा महिला मोर्चाच्या वतीने खासदार धीरज साहू यांच्या पोस्टर प्रतिमेला मारले जोडे. महात्मा गांधी चौक येथे काँग्रेसचे खासदार धीरज साहू यांच्या निवासस्थानात आयकर विभागाच्या झडतीमध्ये 351 कोटी रुपयांचे कपाटे पिशव्या सापडल्यानंतर स्वातंत्र्यानंतर एखाद्या खासदाराच्या घरात सापडलेले सर्वात मोठे घबाड आहे. महात्मा गांधी यांनी काँग्रेसचे विसर्जन करण्याचे आवाहन केले होते. ते आवाहन खासदार राहुल गांधी व खासदार सोनिया गांधी पूर्ण करीत आहेत. या प्रकरणाचा निषेध म्हणून खासदार धीरज साहू यांच्या पोस्टरवरील जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी भ्रष्टाचार व काँग्रेस विरुद्ध घोषणा देण्यात आल्या. आंदोलनाचे नेतृत्व भाजपा महिला मोर्चा उपाध्यक्षा सौ मंगलाताई कुटे, शहर अध्यक्षा सौ अलकाताई लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य ओबीसी महिला सदस्या सौ रजनीताई पाटील, सौ सुमन थोरात, सौ गीताबाई मांदळे, अयोध्या दौंड, द्रौपदा जगताप, सुनीता भिसे, नंदाबाई इंगळे, भाजपा जिल्हाध्यक्ष श्री फुलाजी शिंदे, भाजपा युवा जिल्हा अध्यक्ष पप्पू चव्हाण, सरचिटणीस उमेश नागरे, मिलिंद एम्बल, कैलास काबरा, श्याम खंडेलवाल, प्रशांत सोनी, राजनीस पुरोहित, संदीप वाकडे, उमेश गुट्टे, प्राध्यापक गजानन कुटे, अनिल नागरे, प्राध्यापक संतोष कायंदे, प्राध्यापक गजानन वाबडे, विजय सुतारे, भाजपा पक्ष पदाधिकारी जोडे मारो आंदोलन केले. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, hingoli.
आंदोलन केलं आहे. त्या आज राज्य सरकार यांनी 351 कोटी यांच्या सरकारने सापडलेलं आहे. तर त्यामुळे अशा काँग्रेस पक्षात हा भ्रष्टाचार काँग्रेस पक्षामध्ये असू शकते, होऊ शकते. यांनी आजपर्यंत गोरगरिबांचे पैसे लुटूनच हे कामं केलेले आहेत आणि म्हणून यांची सत्ता यांच्या हातून गेली आहे. आणि त्यामुळे आपल्या गरीब लोकांनी, या जनतेने आपल्याला मोदी सरकारला निवडून दिलेलं आहे. या
काँग्रेसच्या ह्याच्या राज्यामध्ये त्यांनी एवढा मोठा पैसा घबाड जमा करून आता ते हळूहळू बाहेर काढत आहेत आणि आता ते म्हणतात की असा विकास करू, तसा विकास करू. यांचा विकास सगळा दिसत आहे. हे बघा, सगळं घबाड सापडून बसलेलं आहे त्यांच्या राज्य, त्यांच्या काळातलं. तर त्यांना कधीच ही भारतातली जनता त्यांना कधीच निवडून माफही करू शकणार नाही आणि त्यांना निवडूनही कधीच आणू शकणार नाही. त्यामुळे काँग्रेस पक्षाचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय.